श्री दत्त, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये तुमचं सर स्वागत करते. आज मी बनवणार आहे व्हेज मराठ्याची भाजी. तर सेम टू सेम आपल्याला हॉटेलमध्ये जशी मिळते तशी व्हेज मराठ्याची भाजी घरी पण आपण बनवू शकतो. तर साहित्य बघा, मी कोबी चिरून घेतला आहे एकदम बारीक आणि एक गाजर खिसून घेतले, अर्धा कोबी एक गाजर खिसून घेतलं आहे आणि त्यात थोडंसं मीठ टाकले, कोथिंबीर टाकली, लाल तिखट वापरते मी, तर लाल तिखट टाकले, लसूण आल्याची पेस्ट करून घेतली तीही टाकून घेणार आहे यात मी. तुम्ही हिरवी मिरची पण वाटून टाकू शकता, पण मी लहान मुलं आहेत त्यामुळं लाल तिखट थोडंसं टाकलं आहे. जे आपण जे बॉल्स बनवणार आहोत ते निस नुसते खायला पण खूप छान लागतात खूप. यात आता मी एक वाटी मैदा टाकून घेणार आहे आणि दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहे. कॉर्नफ्लॉवरचं पीठ मिळतं तर ते टाकून घेणार आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे. कोबीला आणि गाजराला छान पाणी सुटतं तिखट मीठ टाकल्यामुळं, त्यामुळं थोडंसं पाणी शिंपडून छान घट्टसर गोळा करून घ्यायचा. जेवढा घट्ट गोळा कराल तेवढा छान कुरकुरीत ते बॉल्स होतात. आपण कोणी पाहुणे वगैरे आले तर आपण मस्त पनीरची भाजी करतो, तर सारखं सारखं पनीर करण्यापेक्षा तर अशीही तुम्ही भाजी ट्राय करून बघा, खरंच खूप छान होते, टेस्ट खूप छान लागते. काहीतरी वेगळं आणि आपल्या मुलांच्या पोटात भाज्याही जातात. कोबीची भाजी कुणाला आवडत नसेल, गाजर कुणाला आवडत नसेल तर तेही जातं. तुम्ही ह्याच्यात दुसऱ्या अजून भाज्या पण ॲड करू शकता, फ्लावर असतो तो खिसून पण टाकू शकता. तर इथं ग्रेव्हीची तयारी करते मी. एक एक पळी तेल टाकलं आहे. आता यात मी कांदा छान परतून घेणार आहे आणि कांदा परतून झाला की मग टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो, आलं, लसूण हे सगळी पेस्ट छान कर. हा व्हिडिओ मी गुरुवारी बनवला होता. तर गुरुवारी माझी नवनाथांची सेवा आहे, तर नवनाथांना खिचडी भात किंवा उडीद वडे, चहा हे सगळं आवड आवडीचं आहे, तर मी ते काही ना काही बनवत असते गुरुवारी. तर इकडे एकीकडे माझा खिचडी भात चालला आहे आणि डाळ पण मी उडदाची थोडीशी भिजत घातली होती, त्याची पण भजी करणार आहे मी. आणि ही एकीकडे माझी ग्रेव्हीचा ग्रेव्हीची तयारी चालली आहे. असं संध्याकाळचं रुटीन असतं ना ते एकदम फास्ट असतं. दोन्ही गॅस चालू असतात आणि दोन्ही गॅसवर काही ना काही चालूच असतं. तर हा व्हिडिओ टाकायला थोडासा लेटच झाला. गुरुवारचा व्हिडिओ मी डायरेक्ट सोमवारी टाकते, तर I hope तुम्ही समजून घ्याल. आणि म्हटलं एवढा छान recipe केली तर ती शेअर तर केलीच पाहिजे, त्यामुळं मी हा व्हिडिओ शेअर करते तुमच्याशी. आणि मस्त असा कांदा परतून घ्यायचा आता छान. आपला कांदा छान गुलाबी परतून झाला आहे. तर आता मी यात छोटे दोन टोमॅटो चिरून घेतलेत, तर ते टाकून घेते. अद्रक, लसूण हे सगळं टाकून घेते, छान परतून घेणार आहे. आणि हे छान असं मॅश झालं पाहिजे टोमॅटो. तर मग मॅश झालं की मग आपण हे मिक्सरला पटकन फिरवून घेणार आहे.
वाटण गरम गरम वाटून घेतलं की मग पटकन वाटलं जातं, त्यामुळं आता इथे दोन ते तीन पळ्या मी तेल टाकते. तेल थोडंसं जास्त वापरते. आणि आता मग यात तमालपत्र एक टाकलं आहे फक्त मसाल्यापैकी, बाकी काही मसाला नाही टाकला. तुम्ही लवंग पण टाकू शकता आणि विलायची पण टाकू शकता, पण मी फक्त इथं तमालपत्र टाकले, जास्त खडे मसाले नाही टाकले. आणि आता हे वाटण केलेलं ते वाटण त्यात टाकून घेणार आहे, छान परतून घ्यायचं. यात आता सगळे मसाले जातील, धने पावडर, लाल तिखट, काळं तिखट, आपलं घरचं काळं तिखट थोडंसं, लाल तिखट एक चमचा आणि अर्धा चमचा घरकुल मसाला पण टाकणार आहे मी यात. आणि किचन किंग मसाला असतो ना, तो कोणत्याही भाजीत टाकला ना तर भाजी छानच होते, त्यामुळे अर्धा चमचा किचन किंग मसालाही टाकला आहे. एवढे सगळे मसाले मी काहीतरी स्पेशल भाजी करायची असेल तरच टाकते, नाहीतरी रोज फक्त हळद आणि काळं तिखट टाकत असते. जास्त मसाले खाल्लेले चांगले नसतात, त्यामुळं कधीतरी अशी स्पायसी भाजी करायची. आणि ह्याच्यात हळद पण टाकली आहे बरं का मी. असं छान मिक्स करून घेते आणि थोडंसं गरम पाणी करून घेतले. आता हे गरम पाणी यात ओतून घेणार आहे आणि छोट्या गॅसवर ठेवणार ही भाजी. आणि इकडे बॉल तळायला घेणार, जे आपण मंचुरियनसारखेच बॉल असतात, हे पण नुसते खायला पण खूपच छान लागतात. तर त्यामुळे मुलं नुसती खातात, त्यामुळे मी जास्त थोडंसं पीठ मळलं, म्हणलं भाजीत थोडे टाकणार आणि मुलं थोडी खाणार, त्यामुळे पीठ जास्त झालं होतं माझ्याकडनं थोडं. तर म्हणलं चला ठीक आहे. आता यात मी चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि छोट्या गॅसवर भाजी ठेवली. भाजी छान दहा मिनिट शिजू दिली आणि एकीकडे तोपर्यंत बॉल शि बॉल तळून घेतले मी आणि छान गुलाबी पर तळून घ्यायचे. तर असा आपला स्वयंपाक तयार झालेला आहे, खिचडी भात. आणि हे बॉल्स तयार तळून झाले की मग थोडेसे मी उडदाची भजी पण काढणार आहे. तर मग उडदाची भजी असा आपला आजचा मेनू आहे. तर तुम्हाला ही व्हेज मराठीची recipe कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि इथं मी चपात्याच्या ऐवजी म्हणजे बिना तेलाच्या चपात्या केल्यात, फुलक्या टाईप. तर फुलके नाही केले, चपात्याच केल्यात, पण बिना तेलाच्या केलेल्या आहेत. तर हे बघा मस्त टम्म फुगली चपाती आपली. इकडं उडदाची भजी. तर असं हे आपलं सर्व केले ताट. चला बाय बाय.